अमिताभजींबरोबरचा <chuckles> किस्सा. एक तर त्याची सुरुवातच अशी झाली होती ना, की झुंडचं काम चालू आहे मला कानावर येत होतं. पण आता नागराज आणि टीम म्हणजे माझ्या घरची टीम आहे. म्हणजे बाकीच्यांसाठी ते असं होतं ना, नागराज मंजुळे आणि माझ्याकडे नागराज आहे आपला, असं एवढं म्हणजे आमचं आहे. पण मी असं कधी विचारलं नव्हतं नागराजला, की बाबा काय या कास्टिंग, मी आहे का किंवा काय. मला झालं की जर माझ्यासाठी रोल असला तर मी असणारच आहे. त्यामुळे आम्ही कधीच काही बोललो नव्हतो. आणि मला माहीत होतं त्यांचं काम सुरू आहे, सुरू आहे. अचानक मला एक दिवशी गार्गीचा फोन आला, की अगं छाया तू या या महिन्यात काय करतेस? तर म्हटलं अगं मी तारखा दिल्या आहेत आणि मी 1 महिना दिलेला होता दुसऱ्या फिल्मसाठी. अरे यार, म्हटलं का का? तर नाही असंच काही होतं, पण तू त्यांना काही तारखा पुढे नाही का हे करू शकत नाही. म्हटलं अगं नाही, आधीपासून घेतलंय वगैरे असं ते झालं. पण ती सांगे ना की नक्की कशासाठी. मग शेवटी असं झालं की येऊन भेट तर ते असं जरासं अरे काहीतरी आहे ना, काहीतरी कमवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं वगैरे टाईपचं. मग मला काय वाटलं माहिती नाही, मी काय करणार होते काय नाही मला काही माहिती नाही. पण जे दुसरे डायरेक्टर ज्यांची फिल्म करणार होती मी त्यांना फोन करून सांगितलं, यार ना असं असं एक आहे, मला माहीत नाही, पण ना मला त्यांना जॉईन व्हावंसं वाटतंय, पण जर तुम्ही दिली परमिशन तरच. आणि ते खूपच चांगले होते प्रोड्युसर. त्यांनी सांगितलं ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर आणखीन चांगला चान्स मिळतोय तर तुम्ही करू शकता. मी असं त्यांच्याकडून ऐकल्याबरोबर मी लगेच इथून पुण्याला पोहोचले आणि तिथे जाऊन फुल दादागिरी माझी, काय तुम्ही मला काय सांगत नाही, आयत्यावेळी बोलवता आणि असं करता तसं करता, असं बडबड करत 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 मी नागराजच्या रूममध्ये गेले. तिथे सगळे बसले होते आणि मग नागराजचं असं झालं की हां झालं का तुझं बडबडून, तुला माहिती आहे का तुला काय करायचंय? म्हटलं काय? <coughs> म्हणे रेखा हेमा मालिनीच्या नंतर आता तू अमिताभच्या बायकोचा रोल करणार आहेस. आणि मला असं झालं आ <laughs> काय खुश झाले. <laughs> पण अमिताभजी अमिताभजी आहेत. असं आधी खूप ठरवलं होतं ना, यार अमिताभजींबरोबर असं बोलायचं, अशा गप्पा मारायच्या, असे फोटो काढून घ्यायचे. पण तिथे गेल्यावर चित्र वेगळं होतं. अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन होते ना, सो असं चार हात लांब, म्हणजे त्यांना कोणी डिस्टर्ब नाही करायचं वगैरे असं होतं. <coughs> पण माझं बोलणंच व्हायचं नाही त्यांच्याबरोबर. एक दिवस शूट झालं, 2 दिवस, आणि मी बोलायचे यार म्हणजे काय त्यांना माहिती आहे ना मी त्यांची बायकोचा रोल करतेय. म्हणजे पहिल्या दिवशी ओळख करून दिली नागराजने, म्हणलं बायकोचा रोल करतेय, म्हणून त्यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. तर मग एक दिवशी काय आलं, मी गेले सेटवर आणि म्हटलं आज काय आहे सीन? तर नागराजने सांगितलं आज तुम्ही असा प्रवास करणार आहात. तर म्हटलं तुम्ही म्हणजे कोण? <coughs> तू आणि अमिताभजी. म्हटलं ओ आम्ही दोघंच? तर म्हटलं हां.
मग माझ्या डोक्यात विचार चालू झाला, ओके बैलगाडीतून प्रवास करणार आहे म्हणजे काय जवळजवळ बसणार आम्ही, आज तर होतील गप्पा असं. म्हणून मी गेले, बैलगाडी बघायला गेले. <laughs> तर बैलगाडी आहे ना तशी छोटी होती, इतर बैलगाड्या आहेत ना जरा अशा रुंदीने वगैरे ती अशी छोटी होती आणि मी खुश झाले, या एवढीशी आहे म्हणजे मग आम्ही जरा जास्त असं जवळ बसू. म्हटलं आता हां मग काय प्रवासाला लागल्यावर आम्ही बोलणं तर होईलच. म्हणून मग मी गेले, तर बैलगाडीत बसले आणि आता ही बैलगाडी सुरू होते ना, तर मी म्हटलं इथे जवळ बसले आणि म्हटलं तर अमिताभजी इथे येऊन बसणार. मी अशी बसले, अमिताभजी असे पाय सोडून जे त्या सीनमध्ये बघितलं असाल ते पाय सोडून बसले आणि मी अशी इथे बसले. आणि मी आपलं खुश हां की आता बैलगाडी हळूहळू पुढे जाईल. तेवढ्यात तो बैलगाडी चालवणारे ते काका आले. त्यांनी सांगितलं, ताई जरा तुम्ही या बाजूला येऊन बसा, तो बॅलन्स होत नाहीये. सो मी उठले आणि त्याच्याजवळ जाऊन बसले आणि मला असं झालं अरे यार काय. मग फेरी मारून आलो आणि काय झालं, झालं उतरायचं होतं ना, सो त्यांनी काय असे पाय खाली टेकवले, उतरले आणि मला असं उभं राहून पुढे मागच्या बाजूला यायचं होतं. तर मी अशी उठले, पुढे आले आणि मला माझ्या पायाचे ना ऑपरेशन झालेले 2, सो मला जरा उठायला बसायला त्रास होतो. तर आता मी उतरताना मला कुणाचा तरी आधार लागतो. तर हे आता आमच्या नागराजला, नागराजच्या टीमला सगळ्यांना माहिती आहे. सो मी असं ना असं उतरायला जाताना असं बघत होते, तेवढ्यात नागराज आला. नागराज आला, नागराजने असा हात दिला उतरण्यासाठी आणि इथून अमिताभजींनी हात दिला. <laughs> आणि माझं असं झालं काय करू, आणि मी म्हटलं चान्स का सोडावा, मी पटकन अमिताभजींचा हात पकडला. <laughs> अमिताभजींचा हात पकडला, उतरले आणि ना माझ्या तोंडून निघून गेलं. म्हणजे कधी कधी काय होतं ना, आपण अचानक काहीतरी तोंडून निघतं आणि खूप वेळा काय होतं काहीतरी ठरवून ठेवलेलं असतं की असं असं बोलायचंय आणि त्यावेळी ते सुचतच नाही. मी असा हात सोडला आणि माझ्या तोंडून निघालं, चला हातात हात तर आला, असं मी बोलले असं. तर ते पण थोडेसे गालात हसले आणि पुढे गेले. आणि नागराज बोलला, आपने म्हणजे त्यांना सांगितलं त्याने, आपने सुना छायाजीने क्या बोला, तर मी करत गेले आणि मला असं झालं अरे यार <laughs> मजा आली. ती एक गंमत होती. आणि अशा मध्ये मध्ये झाल्या, जसं मी ना त्यांच्याबरोबर ना आईबद्दल खूप गप्पा मारल्या. एकदा मी हे रिंकूचा जो सीन आहे, आम्ही आदिवासी पाड्यावर जातो आणि मग तिथे तेव्हा त्या बेडवर आहे ना, म्हणजे बरेच वेळा अमिताभजींचं असं झालंय की ते कुठेतरी अडकले गेलेत आणि माझ्याबरोबर फसले होते आणि मग आमच्या गप्पा झाल्यात. <laughs> त्या बेडवर आम्ही बसलो ना, तर ती बेड म्हणजे ती असं ते खाट बोलतात ना त्याला, तर त्याच्यात कसं बसल्यावर आतमध्ये असं जायला होतं, मग खाली आधार राहत नाही पायांना. बरं ते असं कॅमेरासाठीचं ते बॅलन्स पण सांभाळ, त्यामुळे ना आम्ही एकदा बसलो ना की त्यांना उठता येईना. <clears throat> मग बसून होते, मग मी पण बसून राहिले. मग तेव्हा आमच्या ना अशा गप्पा झाल्या आणि मला असं झालं, आणि हे खरं आहे हां, मी त्यांना म्हटलं की माझी आई आणि त्यांचं वय थोडं 4-5 वर्ष इकडे तिकडे. तर त्यांनी म्हणजे घर पर कौन कौन है, तर मी म्हटलं मेरी माँ है. आणि मी त्यांना सांगितलं माझ्या आईला ना डिमेन्शिया होता, ती हळूहळू विसरायला लागली आणि नंतर मग असं खूपच म्हणजे काही तिला आठवत नव्हतं. पण ना माझ्या आईला 3 गोष्टी आठवायच्या तेव्हा. तर मी त्यांना सांगितलं, मी जी मेरे पिताजी को ना 3 लोग भूल नहीं पाई. क्या? माझी आई ना साईबाबांना बघितलं की साईबाबा, दुसरं होतं बाळासाहेब ठाकरे, हां, आणि तिसरं होतं हय तो Amitabh Bacchan. तर मी ना त्यांना ते सांगितलं आणि खरंच ना हे म्हणजे खूप म्हणजे कमालीची गोष्ट होती की हा त्या म्हणजे हे आणि त्यांना मला सांगायला मिळालं ना, याचा मला खूप खूपच आनंद झाला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.